Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता शेतीतही ए आय तंत्रज्ञानाचा वापर. वाळवा तालुक्यातील तांबवेच्या स्वर्गीय संभाजीराव पाटील बापू प्रतिष्ठानचा पुढाकार. शेतीच्या उत्पादन वाढीत आणि शेतमाल निर्यातीसाठी ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर पेठनाका इथं शेतकरी परिसंवाद पार पडला. स्वर्गीय संभाजीराव पाटील तथा बापू प्रतिष्ठान तांबवे आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरता हा शेतकरी परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. या परिसंवादाचं उद्घाटन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते पार पडलं.
स्वर्गीय संभाजीराव पाटील प्रतिष्ठान तांबवे व कृषी विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त उपक्रमाने आज कृषी परिसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्यासाठी फायद्याचं असं हे परिसंवाद मेळावा राहणार आहे. नवनवीन ए आय टेक्नॉलॉजीमधून काय साध्य करता येणार आहे किंवा आपल्याला उत्पन्नता कशी वाढवता येणार आहे याच्याकरता याचा उप उपयोग करण्यात येणार आहे. तसेच स्वर्गीय संभाजीराव प्रतिष्ठान यांच्यातर्फे दरवर्षी वेगवेगळे मेळाव्यांचे आयोजन करण्यात येत असते. तसेच वेगवेगळे उपक्रम हे आयोजित करण्यात आलेले आहेत आत्तापर्यंत आणि इथून पुढे हे कायमस्वरूपी ते आयोजित करण्यात येतील.
आज आपण इस्लामपूर येथे ए I technology आणि एक्सपोर्ट या विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेचं उद्घाटन माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या हस्ते झालं आणि आज या कार्यशाळेमध्ये विभागातील तिन्ही जिल्ह्याचे सर्व अधिकारी कर्मचारी उप म्हणजे यांनी उपस्थिती राहून याचा व्याख्यानाचा लाभ घेतला. त्याचबरोबर तिन्ही जिल्ह्यातील दोन दोनशे शेतकरी अशा प्रकारे साधारण सहाशे ते सातशे शेतकऱ्यांनी यात सहभाग घेतला. निश्चितच या कार्यशाळेचा लाभ या उपस्थित झालेले अधिकारी कर्मचारी आणि शेतकऱ्यांना निश्चित होणार आहे. आणि या ए आय टेक्नॉलॉजीमध्ये जे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, नेरकर साहेब आहेत, कोकण कृषी विद्यापीठाचे हळदणकर साहेब आहेत आणि आमचे माजी आयुक्त आणि भारत सरकारचे सल्लागार उमेशचंद्र सारंगी साहेब यांचंसुद्धा मार्गदर्शन झालं. आणि या मार्गदर्शनातून आपण सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील द्राक्ष शेती आहे, डाळिंब शेती आहे, भाजीपाला शेती आहे, या शेतीमध्ये या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर कशाप्रकारे करता येईल या दृष्टिकोनातून ह्याचं मार्गदर्शन झालेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारनं जे ए आय टेक्नॉलॉजीचं धोरण अवलंबलेलं आहे त्या त्या दृष्टिकोनातून आमचे सचिव रस्तोगी साहेब यांनी एक कृषी विस्तार ॲप म्हणजे ए I app विकसित केलेलं आहे, त्याच्याबद्दलसुद्धा आपण मार्गदर्शन आपण या ह्याच्यामध्ये केलेलं आहे. त्याचासुद्धा सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि सर्व शेतकरी याचा लाभ घेऊ शकतील. आणि त्याच्यामध्ये साध्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी प्रश्न विचारला की त्या प्रश्नाच्या अनुषंगानं आपल्याकडलं शेतीमधल्या पिकांची माहिती, त्याच्यावर कीड रोग, कुठं ह्याचं बाजारपेठ उपलब्ध आहे, कुठं त्याचं आपल्याला मार्केटमध्ये दर काय उपलब्ध आहेत, अशा प्रकारची माहिती त्या विस्तार ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपलब्ध झाल्यामुळे शेतकरी त्याचा निश्चित फायदा घेऊन आपलं उत्पादित केलेल्या मालाचं चांगल्या प्रकारचं मार्केटिंग करू शकतील आणि निश्चितच या ए आय धोरणामुळं शेतकऱ्यांना दोन पैसे जादा मिळायची संधी या कार्यशाळेच्या माध्यमातून उपलब्धी झालेली आहे.
वाळव्यावरून Star News मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.